नमस्कार. विठूच्या मंदिरात आयोजित कार्यक्रमाला इंदूला पोहोचणं गरजेचं असतं. त्यासाठी इंदू घरातील सगळी तयारी करून आता घरातून बाहेर पडलेली असते. आता इंदू कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये पोहोचली नाही पाहिजे म्हणून पुंडलिक महाराजांनी आपल्या सहकाऱ्यांना आदेश दिलेले असतात, काही करा पण त्या इंद्रायणी अधोक्षज वाडीकरला कीर्तनाच्या कार्यक्रमात पोहोचू देऊच नका. आता पुंडलिक महाराजांचे आदेश पाळण्यासाठी त्यांच्या सहकाऱ्यांनी पूर्णपणे इंदूला अडवण्याचा प्रयत्न केलेला असतो. इंदू आता त्या सहकाऱ्यांना म्हणत असते, काय चालवले तुम्ही, अशी माझी वाट अडवू नाही शकत तुम्ही. त्यावर ते सहकारी म्हणत असतात, इंदू इंद्रायणी वाडीकर ना तुम्ही समजून घ्या, त्या कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही तुम्हाला पोहोचू देणारच नाही आहे. आणि अशातच आता एक ओमनी व्हॅन आलेली असते. त्या व्हॅनमध्ये आता इंदूला आत टाकण्याचा प्रयत्न हे सहकारी करत असतात, पण अचानकपणे इंदूने त्या सहकाऱ्यांना ढकललेलं असतं आणि इंदू तिथून पळायला सुरुवात करते. अशातच आता सहकारी उठतात आणि इंदूच्या मागे धावत सुटतात. इकडे आपण पाहतोय कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये अजूनही इंदू आलेली नाहीये हे आता पप्याला कळून चुकलेलं असतं आणि पप्याने लगेचच व्यंकू महाराजांना फोन केलेला असतो. व्यंकू महाराज फोन उचलतात, ते म्हणत असतात, काय रे पप्या, का फोन केलास तू? त्यावर आता व्यंकू महाराज, इंदू आलीच नाही अजून कार्यक्रमात. हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, हे कसं शक्य आहे, कारण इंदू निघून बराच वेळ झाला आहे, यवाना ती पोहोचायला हवी होती. त्यावर आता पप्या म्हणत असतो, व्यंकू महाराज नक्कीच मला काहीतरी गडबड वाटते. हे वाक्य ऐकल्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अरे तुला काय, मलाही गडबड वाटते, पण ही गडबड करणारा आहे कोण? आणि अशातच आता पप्या म्हणत असतो, व्यंकू महाराज आता मी फोन ठेवतो, मला आता इंदूला शोधायला हवं, नक्कीच तिचा जीव धोक्यात वाटतोय मला. आणि लगेचच आता पप्याने आपली बाईक काढलेली असते आणि पप्या थेट आता इंदूला शोधण्यासाठी रस्त्या रस्त्याने येत असतो. इकडे आपण पाहतो इंदू त्या सहकाऱ्यांपासून वाचण्यासाठी इकडून तिकडून पळत असते. आणि अशातच आता शेवटी पप्याला वाटेमध्ये गोपाळ दिसतो आणि लगेचच आता पप्याने सगळी हकीकत गोपाळाला सांगितल्यावर गोपाळ म्हणत असतो, काय इंदूवर बहुतेक संकट आलंय. आणि लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, चल आपण दोघांनी मिळून शोधूया. आणि अशातच आता एकाने या दिशेला तर दुसऱ्याने त्या दिशेला असा इंदूचा शोध घ्यायचा प्रयत्न केलेला असतो. आता दूरवरच एक कोणतरी पळत आहे हे गोपाळला दिसतं. गोपाळ त्या दिशेने जातो, पाहतो तर काय ती इंदू आहे. इंदूला पाहून गोपाळ म्हणत असतो, थांब इंदू, असं पळण्याची गरज नाहीये तुला, कोण लागले तुझ्या मागे आणि कोणी केली तुझी अवस्था? त्यावर इंदू म्हणत असते, नक्कीच मला वाटतंय त्या पुंडलिक महाराजांचे सहकारीच आहेत ते. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, इथल्या इथे थांब, आता त्यांची काशी करतो. आणि तेवढ्यात धावत धावत आता ते सहकारी तिथे पोहोचलेले असतात. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, काय चालवले तुम्ही? एखादी स्त्री तुम्हाला रस्त्यात अशी रिकामी भेटली का तुम्ही तिच्यावर हल्ला करणार का? त्यावर आता सहकारी म्हणत असतात, ए फेंगड्या, साईडला हो, जास्त स्टाईल मारू नको, हिचा काय प्रियकर आहेस का तू? त्यावर आता गोपाळ चिडतो आणि दोन सटासट दोघांच्या कानाखाली देतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता गोपाळने त्या दोघांना कुत्र्यागत तुडवायला घेतलेलं असतं. आणि अशातच आता इकडे ती व्हॅन देखील पोहोचलेली असते जी त्या सहकाऱ्यांची असते. त्या व्हॅनमधून आणखी दोन जण उतरतात. आता 2 एके 2 4, 4 जण गोपाळला भिडलेले असतात. अशातच आता इंदूने देखील बाजूला असलेली लाठी उचललेली असते. त्या लाठीने एक एक फटके प्रत्येकाच्या कंबरड्यात तिने दिलेले असतात. त्यामुळे आता गोपाळला त्या चौघांना तुडवणं थोडं सोपं जातं. अशातच आता पप्याला देखील या घटनेचा सुगावा लागतो, तो तिथे पोचतो. त्याने पण आता एकेकाला कुदवायला सुरुवात केलेली असते. अशातच आता या तिघांनी मिळून या चौघांना कुत्र्यागत कुदवलेलं असतं आणि शेवटी बांधून त्या व्हॅनमध्ये भरलेलं असतं. आणि अशातच आता थेट गोपाळ म्हणत असतो, इंदू व्हॅनमध्ये पुढे बस. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, गोपाळ नेमकं काय करायचं आहे? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, बस तर खरं पुढे. आणि इंदू पुढे बसलेली असते आणि गोपाळ ड्रायव्हर सीटवर. पप्या म्हणत असतो, या चौघांना घेऊन मी मागे बसतो, गोपाळ तू चालव गाडी. आणि अशातच आता गोपाळने थेट गाडी चालवत कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित झालेला असतो तिथे पोहोचलेला असतो. अचानकपणे आपल्या सहकाऱ्यांची गाडी आली हे पाहून पुंडलिक महाराज अवाक होतात. ते म्हणत असतात, या सहकाऱ्यांना कळत पण नाही कुठे यायचं कुठे नाही. आणि अशातच आता अचानकपणे व्हॅनचा दरवाजा उघडलेला असतो, त्यातून त्या चौघांना पप्याने खाली लटकून दिलेलं असतं. सगळ्यांसमोर त्या चौघांना बांधलेल्या अवस्थेत, चांगलं तुडवलेल्या अवस्थेत पाहून आता सगळेच अवाक होतात. पुंडलिक महाराज हे दृश्य पाहून एकदमच हादरलेले असतात. तेवढ्यात आपण पाहतोय आता तिथे एकच गदारोळ माजतो. सगळे मिळून म्हणू लागतात, म्हणजे या पुंडलिक महाराजांच्या सहकाऱ्यांनी इंदूवर हल्ला केला. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, हो हा पुंडलिक महाराज दिसतोच नाहीये, एक नंबरचा नालायक आणि पातायंत्री माणूस आहे. याने मला मारण्यासाठी या दोघांना पाठवलं होतं. नशीब माझं बलवत्तर, पप्या आणि गोपाळ त्या ठिकाणी पोचले आणि शेवटी गोपाळने आधीची मैत्री चा विश्वास टिकवत शेवटी माझा जीव वाचवला.
तेवढ्यात आपण पाहतोय ही बातमी आता व्यंकू महाराजांपुढे पोहोचलेली असते. व्यंकू महाराजांनी थेट आता तिथे धाव घेत बाजूला ठेवलेला दांडका उचललेला असतो आणि त्या दांडक्याने आता थेट त्या चौघांना दोन दोन फटके दिलेले असतात. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, बाबा अशाने काही होणार नाहीये, या नालायकांना पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. आणि लगेचच आता गोपाळने पोलिसांना फोन केलेला असतो. त्या ठिकाणी पोलीस पोचून या चौघांना ताब्यात घेतात आणि या चौघांचा म्होरक्या कोण तर हा पुंडलिक महाराज, याला देखील आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असतं. गावकरी भडकतात. गावकरी म्हणत असतात, या पुंडलिकाला तुम्ही नेऊ शकत नाही, हा पुंडलिक महाराज साधूच्या वेशामध्ये येऊन आम्हाला सगळ्यांना गंडवण्याचं काम करत होता का? आम्ही तर याला जिवंत सोडणार नाही. सगळ्यांनी आता हातात काठ्या घेतलेल्या असतात आणि पुंडलिक महाराजांभोवती गोळा होऊन त्याला चोपण्याचा प्लॅन ते करतच असतात. त्यावेळेला आता इन्स्पेक्टर म्हणत असतात, थांबा, असा कायदा हातात घेऊ नका, कायदा हातात घेणं योग्य नाही, आम्ही याला कायद्याने शिक्षा देऊ. त्यावर लगेचच आता गावकरी म्हणत असते, आम्हाला तुमच्या कायद्यावर विश्वास नाही, आता आम्ही याला जिवंतच मारणार. आणि तेवढ्यात सगळ्यांनी लाठ्या उचललेल्याच असतात. इन्स्पेक्टर साहेबांनी गन काढलेली असते आणि सगळ्यांना म्हटलेलं असतं, नाईलाज आहे माझा, मागे व्हा, नाहीतर मला गोळी चालवावी लागेल आणि त्यात जर गोळी चालली तर त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल. अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गावकऱ्यांनो शांत व्हा, आपल्याला कायद्याच्या विरोधात नाही जायचं आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतायत ना की आम्ही त्यांना शिक्षा देऊ, म्हणजे ते शिक्षा देतील, आपल्याला त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा. आणि अशातच आता गावकऱ्यांनी व्यंकू महाराजांचं ऐकलेलं असतं आणि लगेचच आता सगळे मागे झालेले असतात. पुंडलिक महाराजांना कुत्र्यागत पोलिसांनी बेड्या ठोकत गावातील एका पोलीस स्टेशनमध्ये नेलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता इंदूला थोडंफार लागलेलं असतं. लगेचच गोपाळ आपल्या जवळच्याच एका क्लिनिकमध्ये नेऊन तिची ट्रीटमेंट करत असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गोपाळने आधीची मैत्री राखत आज जे काही केलं आहे ते अगदी कौतुकास्पद आहे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.